हॅलो फ्रेंड्स, मी Pradnya. स्वागत आहे तुमचं Pradnya Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. खूप दिवसानंतर टी व्ही बघते, निवांत वेळ आहे आज माझ्याकडे. आणि इथे आमच्या बोकूचं म्याव म्याव चालू आहे, कारण की मी तिकडे मच्छी फ्राय करते. आज सुयोगनी बांगडा आणला, तर तोच ठेवला आहे फ्राय करायला तव्यावरती, त्यामुळे ह्याचं म्याव म्याव चालू आहे. बसला इथे खाली वाट बघत खुर्ची खाली. आणि खूप दिवसापासून, खूप दिवसानंतर जरा टी व्ही समोर बसलेली आहे, तर जरा बरं वाटतं वेगळं काहीतरी असं बघायला. नाही तर शक्यतो आम्ही कधी टी व्ही असं चालू करत नाही. रिचार्ज असतो पण टी व्ही नाही यूज करत, तितका आम्हाला काही दिवसभर वेळ पण नसतो. आणि संध्याकाळच्या वेळेस जरा सिरियल वगैरे बघतो, पण ते सुद्धा मोबाईलवरतीच, असं टी व्हीवरती वगैरे नाही, कारण टी व्हीवरती कसं ॲड वगैरे येतात, तर मोबाईलवर बघितलं की कसं जरा पटापट बघितलं जातात वेळ कमी वेळेत. तर म्हटलं आज सुयोग पण नाही आहेत, ते गेले तर पाटी मण्या भाऊंकडे, म्हणजे आपलं आता कंपाऊंड जे बनवून झालेलं आहे त्याला फक्त बेडं घालायचं आहे, तर त्या बेड्याचंच काम करण्यासाठी त्या मन्या भाऊंकडे गेलेले आहेत. आधी मारवाड्याकडे बहुतेक गेले असतील चुका आणायला, कारण बोलत होते मला की चुका वगैरे आणायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर मग मी जातो जरा, तर त्यांना तासभर तरी जाईलच. गुरं पण आपली सगळी आतमध्ये आहेत, त्यामुळे काही टेन्शन नाही. म्हणून मी जरा निवांत बसले. आणि आज ना पावसाचं अजिबात चिन्ह नाही दिसत आहे. सकाळी मळप केलं होतं, पण आत्ता पूर्ण ऊन पडलं आहे. आणि आत्ता वाजले साडेबारा. बाकी भाकरी भात वगैरे आमटी लवकरच करून घेतलं, अगदी दहा वाजेपर्यंत, कारण मी जरा लवकरच करते. नाश्ता करते तेव्हाच सगळं जेवणाची वगैरे तयारी करून घेते, म्हणजे जेवण ऑलमोस्ट करूनच घेते. फक्त मच्छी म्हटलं जरा आपण आरामात फ्राय करायला ठेवून देऊया. पाहिजे माऊ पाहिजे, त्याला वास येतोय मच्छीचा, म्हणून बघा पायाखाली घुसमळतोय. तू झोपला होतास ना आता? नाही. तर इकडे बांगडा मच्छी फ्राय होते. ह्या वेळेला मी अख्खे नाही ठेवले, जरा कट केले, म्हणजे डोक्याचा भाग आणि शेपटाचा भाग. तर डोक्याचा भाग मला आवडतो आणि शेपूट जे आहे ते सुयोग खातील. आणि आमचा बोका आहेच की खायला. बघा किचनमध्येच बसलाय वाट बघत.
हाय फ्रेंड्स, तर आपल्या आता गेटसाठी मी मारवाड्याकडे जातो आहे चुका आणायला. तिकडून चुका घेणार आणि मण्याकडे जाणार. मी गाडीमध्ये हातावडी आणि रशा घेतलेत. तर आपण बघूया गेट कसा बनवतो ते. जरा आधी पहिला मारवाड्याकडे जाऊया.
हे इकडं दुर्गा ग्रेनाईट म्हणून दुकान आहे, आपल्या वाड्याच्या पुढच्याच बाजूला आहे. चुका बघतो, चुका गेटसाठी चुका.
साधं साधं दोन झाले आणि हे असले आहे ना, हे दोन झाले. हे पण सेकंड हँड, ते ते वापरायचं तेव्हा मला द्यायचं.
अरे बिल
त्याच्यातलं ते गेले, असले गेल्यावर वीस दिवस फोन नाही दिला.
हां, तीनशे एकच्या आणि दीडच्या दे, दहा दहाच्या दे.
आणि किचन जो लादी ना.
एकशे नाही, दीडशे दोनशे.
हां दे.
ए नफसा, चल चल चल, दोनों जाते. मी आता खरंच आता जो फसवणार होतो याला, आता मोबा राहिला मायला
ही कितीची आहे?
खरंच आहे लादी नाही
दीडशे.
दीडशे ना? हां दे, दहाची द्या.
कसं करायची
लाकडी मारायची.
हां
प्रकाश साडे नऊ आहे चालू.
मी म्हणून प्रकाश आहे.
महेंदर नफसा उद्या की जाऊ ना.
ओके.
ऐ.
हे इकडे आम्ही बघा हे असे दोन चिवे जाडे घेतले तोडून साईडला लावायला, आणि हे बारके बारके असे तुकडे पाडणार असे कामट्या, हे बघा अशा, आणि त्या चिव्यांवरती अशा ठोकणार. याची डबल डबलच मारायची ना डायरेक्ट. ह्या अशा आपण हे दोन खांब लावलेत आणि याच्यावरती अशा कामट्या ठेवल्यात. ते आता मी हे कामट्या खांबावरती ठोकून घेतो बघा अशा.
तर इकडे ही दोघं आलेली आहेत बेडं घेऊन, पण काय लागतंय की नाही लागत आहे काय माहीत नाही. लागतंय का? लागतंय की अंदाज चुकला? अंदाज चुकला, अंदाज चुकलाय त्यांचा. आता त्यांना सोडायला चाललेत परत. थोडासा अंदाज चुकला आहे पण ठीक आहे, परत एक ठोंबा रोवला की होऊन जाईल बरोबर, ते सुयोग करतील बरोबर ॲडजस्ट. तिकडे आता असं बेडं आलं ना की मग टेन्शन नाही गुरं वगैरे आत येण्याचं, किंवा आम्हाला पण आत बाहेर करायचं असेल, म्हणजे जास्त कोण जात नाही, दोनच टाईम जातो दिवसातनं, तेव्हा मग कसं असं उघडून व्यवस्थित जाता येईल.
आणि इकडे आम्ही आता जेवायला बसतोय, पण आधी बोक्याचं पहिला.
हे काय पहिले बोक्याच्या पोटाचं बघायचं.
हां
त्याला माग्यापासून भूक लागली, पण तुम्ही येत होता म्हणून मी जरा पण थांबलेली, म्हटलं एकदमच घे.
हां हां
त्याला मच्छी म्हटलं ना की नुसतं मच्छी आणि चिकन है ना, जवळा खायला कंटाळा करतो, चार पाच दिवस खाईल, नंतर मग जरा जरासं खाल्ल्यासारखं करतो.
हो.
हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग. तर आता वाजले संध्याकाळचे पावणे पाच आणि तासभर जरा ना एक चांगली झोप काढली, जरा बरं वाटलं झोपल्यानंतर. पण माशा काय एवढं झोपू देत नाहीत, सतत त्या गुणगुण गुणगुण करत असतात कानाजवळ, आणि त्यात लाईटसुद्धा गेले. जरा पाऊस पडला की लाईट जाते. आणि मी झोपली तर त्यावेळेस सुयोग काय अजिबात झोपलेच नाही आहे, ते बिचारे काम करत आहेत बाहेर आणि सर्व कंप्लीट केलं आहे त्याने काम. तर मी दाखवते, आता जरा पाऊस पडतोय, थोड्या वेळाने बाहेर जाऊन तुम्हाला दाखवून घेते. आणि इथे बोकू पण झोपलं आहे.
तो घरातलं कोणी एकही माणूस झोपलेलं असलं की त्यांच्या बाजूला तो बरोबर झोपून राहतो. तर ते बघा तिथे बिचारे ते काम चालूच आहे त्यांचं. ते मापामध्ये थोडं हे झालं होतं, माप चुकलं होतं, त्यामुळे त्यांना पुन्हा ते डबल काम झालेलं आहे. तर ते पूर्ण करतायत. आणि या साईडला बघूया आपण, त्यांनी केले आहे काम पूर्ण. पाऊस यायला लागला, मोबाईल भिजेल नाही तर. हे बघा हे सगळं पूर्ण केलं आहे. हा मध्ये गेट ठेवला आहे म्हणजे आम्हाला यायला जायला बरं इकडून, फक्त गुरं येता कामा नये म्हणून असं करायला असं केलं आहे सर्व, फक्त आमच्यासाठी. मगासपासून आवाज देते, भिजून नको काम करू म्हणून. हो पावणे पाच वाजले, आजच पूर्ण करायचं आहे, पण सतत दोन तीन दिवस भिजताय तुम्ही, भिजून कामं करताय, आता परत आजारी पडायला व्हायचं.
पहिलाच पाऊस आहे
हां
पहिलाच पाऊस आहे.
पहिलाच पाऊस म्हणून भिजताय होय, पहिलाच पाऊस म्हणून भिजताय. तर हे बघा इथे असं डबल काम झालं. माप घेतलं आता बरोबर,
आता बरोबर आहे, परफेक्ट आहे एकदम.
माती चिखल झाली.
हे पाणी येते ना वरून खाली.
हम्म, इथून असं सगळं ना पाणी येतं, हां, त्यामुळे तिकडे असं खड्डा केलाय. आणि ह्या साईडला आपण बेडं नाही केलं आहे, फक्त असेच. पण ते खांब काढता नाही येणार ना आपल्याला?
काय
तिकडे जे लाकूड लावले, काय बोलतात त्याला, मोके लावलेत ते बेडं नाही ना ते केलं आहे?
हा नाही, ते असंच लावलं
हां ते असंच लावलं आहे. तिथून काय आम्ही जास्त एवढी ये जा करत नाही.
ते इमर्जन्सी
हां एमर्जन्सीला अगदीच गाई, हां <laughs> एमर्जन्सी एक्झिट.
इमर्जन्सी.
गाई जर अगदीच म्हणजे ऐकल्या नाही आणि आपल्याला जर जावं लागलं हकलवायला त्यांना, तरच त्याच्यासाठीच हे केलं नाही. तर इथून काय एवढी आमची ये जा होत नाही पाठीमागून, जास्त करून तिकडून मी जे तुम्हाला मगाशी दाखवलं तिथे. आणि हे तर मेनच आहे, मेन म्हणजे सध्याला तरी मेन आहे. आणि हे इकडे जे कम होतं ना झाडांच्या बाजूला, झाडांच्या सेफ्टीसाठी ते सगळं आता काढून टाकलं. आणि मध्ये मध्ये जे आहे ते आता काढू आम्ही. ते सुयोगला मध्ये मध्ये जर लागायचं ना कशाला आणि कशाला बांधायला म्हणून ठेवून दिले, पण ते आता काढणार. इकडचं पण काढणारच आहोत, पण आधी जरा बघूया. हे बघा पावसाचा आता जोर वाढत चाललेला आहे. आणि हे बघा कशी भिजून कामं करतायत.
हा
मी तुम्हाला मगापासून काय बोलते, भिजून करू नका.
नाही, आज मला काम संपवायचं होतं.
संपवायचं होतं मान्य आहे, आजारी पडलात मग काय करायचं?
आजारी पडलो मग तू ना तू बघशील.
मी मी बघेन होय.
हा
अहो मी बघेनच काम, तुम्ही नाही केलात तरी पण, तरी पण आजारी पडू नको.
मग काय ना, आज संपवायचं होतं मला.
<laughs>
आज मला काम संपवायचं होतं, संपवलं, रेडी केलं, ओके एकदम.
असं काय.
हा
ॲक्च्युली आज काम करायचंच होतं, पण पाऊस पण आत्ताच चालू झाला आहे, मगासपासून नव्हता नव्हता ना, आत्ताच चालू आहे.
नाही, मगाच नव्हता, आताच चालू.
आणि तिकडे ना आम्ही छोटीशी वाट ठेवली, ते नंतर दाखवेन. आता या झाडांमुळे तुम्हाला कळणार नाही पटकन.
इथे फक्त जरासं हे,
कळलं?
इथे फक्त जरासं कोबा करायचा आहे. सगळी ते माती येते ना आतमध्ये.
हो, हे एक जरा काम राहिलंय, पण आता जरा करायचा होता, एक मोठा प्लॅन होता, पण जरा आता तात्पुरतं ते स्किप करणार आहोत, है ना, पुढे ढकलतोय सगळं.
हा एवढा पोर्शन मध्ये करायचं आहे मला. हो. हम्म.
तर जरासं फक्त करून घेऊया, कारण की चिखल सगळी आत येते आणि बोका आमचं ना अंथरुणं सगळी खराब करतोय सारखा सारखा येऊन.
आतमध्ये येते. हो.
तर तेवढूशाने काय होणार नाही, पण आपलं तात्पुरती पाय धुण्यासाठी वगैरे जरा चांगलं असू दे ना.
हम्म. थोडं करायचं. हम्म.
हम्म. नाहीतर असं मोठंच होतं करायचं, पण आता राहून दे सध्या, सध्या नको, पुढे ढकलूया ते काम जे काय करायचं आहे ते.
सध्या जरा. हो.
आणि वारा छान येतोय ना, आताच चालू झालाय, पण मस्त वाटतंय थंड.
हम्म.
आता तर चांगलं वाटतंय पण
आता फक्त एकच काम राहिलं, आपल्याला मांडव घालायचं.
हे ना. होय, मांडव घालायचंय, ती वेल बघा खाली येते.
हा इथे.
हा
हा नाही तर वरती ती खूप गेली असती.
तेच ना, मांडव घालूया आता. रिटर्न वर जायचं सोडून ना परत ती खाली येते असं.
खाली एक चालेल,
हा खाली येते.
घालूया लवकर.
<laughs> घालूया. कामं संपत नाही हो, सगळं करे करेपर्यंत ना एक काम हातात घेतलं की तेवढंच करायला काही वेळ नाही जात.
हो. काय पण आधी मेन आपलं काम झालं ना पूर्ण कंपाऊंडचं, आता काय टेन्शन नाही.
हम्म. आता हे कंपाऊंड मार करणं एवढ्या साडेसात गुंठ जागेला काय कमी नाही आहे.
हो. थोडं थोडं करून केलं.
थोडं थोडं करून त्यांनी आपलं केलंय, नाही तर माणसं करायला गेलं तर ते परवडण्यातलं नाही आहे आपल्याला, म्हणून त्यांनी स्वतःहून केलं. पण ते काय खाऊ नाही आहे ना, एका दिवसात होत नाही सगळ्या गोष्टी. एवढं सगळं करायचं काय कमी नाही आहे. दिवाबत्ती लावून झालेली आहे. आता वाजलेत संध्याकाळचे सात. तुळशीजवळ पण अगरबत्ती लावली आणि तुळशीमध्ये ना ते सुकलेले हे बघा वरती आलेले ते तुरे आहेत ना, ते टाकले होते. तर तुळस आली आतमध्ये. आता ही काढून ना आम्ही कुठेतरी एक साईडला अशी लावून ठेवणार आहे. आणि तिथे बांधांवरती मखमली लावली होती, म्हणजेच गोंडे. तर ते मी जवळून दाखवते तुम्हाला. हे बघा, अशी इथे एक लाईन लावलेली आहे मी, जे आधीच्या व्हिडिओत तुम्ही बघितलात ना, मी साफ करत होते ती, तर ह्याच्यासाठीच. अजून त्या साईडला पण लावायचं आहे, पण ते सगळं रान वाढलेलं आहे गवत, ते सर्व बेनून मगच लावणार. असं कुठे कुठे आम्ही बांधावरती लावत जाणार आहे, कारण अशा मखमलीना भरपूर आल्या आहेत तिथे रुजून आतमध्ये आपल्या परसबागेत.
हा फ्रीजवर झोपला होता, मी आली तसा बघा मागून आलाय. कुठेच जायला नको, तो पाठून पाठून येतोच, आणि किती पण झोपेत असला तरी पण. बोकू. आणि इथं छान वाटतंय ना इकडे, असं एक साईड लावली आहे ती. आणि आता काही टेन्शन पण नाही गुरांचं, कारण की तिथे आम्ही असं जाळतो गवत वगैरे असेल ते, तर गुरांचं वगैरे पण टेन्शन नाही, खाणार वगैरे नाहीत. गुरं पण आलेत सगळी आतमध्ये आणि त्यांचं खाणंपिणं झालेलं आहे. गवत घातलं आहे त्यांना, धुरी केली आहे. अशी धुरी दोन टाईम आम्ही करतोच, मग मच्छर वगैरे काही येत नाही. तशा इथे मच्छर नसतातच एवढ्या जवळ वाडा असून पण, म्हणजे घरातच वाडा असून पण तरीसुद्धा. आणि आता पावसाळा आहे म्हटल्यानंतर अशी धुरीही करायलाच लागते. चला मग आता आम्ही चहा घेतो. सुयोगसुद्धा फ्रेश झालेले आहेत, तर त्यांना चहा देते. आज ते खूप भिजलेत पावसामध्ये, पावसात भिजून कामं केली आहेत, त्यामुळे मग आता चहा वगैरे देते त्यांना.